नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायालयीन भरती अकरा हजार पदे, मित्रांनो आपल्याकडे एक नुकताच जी आर आला आहे. ही भरती कधीपर्यंत होणार आहे, जागा किती असणार आहेत, पात्रता काय असू शकते या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे नुकताच एक जी आर आला होता. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये न्यायिक अधिकाऱ्याची दोन हजार आठशे त्रेसष्ट पदे आणि कर्मचाऱ्यांची अकरा हजार चौसष्ट पदे भरण्यात येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे सन सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एक जी आर आला होता. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये न्यायिक अधिकाऱ्याची दोन हजार आठशे त्रेसष्ट पदे आणि कर्मचाऱ्यांची अकरा हजार चौसष्ट पदे भरण्यात येणार आहे आणि बाह्य यंत्रणा यांच्याद्वारे पाच हजार आठशे तीन पदे भरण्यात येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जी आर आपल्याकडे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आला होता. तर मित्रांनो, ही भरती बघा, जिल्हा न्यायालय असेल, कौटुंबिक न्यायालय असेल, मुंबई लघुवाद न्यायालय असेल, मुंबई नगर दिवाणी न्यायालय असेल, मित्रांनो या सर्व न्यायालयांमध्ये ही पदे भरण्यात येणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक पोस्टसाठी किती जागा असणार आहेत ते आपण आता पाहूयात. जिल्हा न्यायाधीश या पदासाठी पाचशे सत्तावीस जागा, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ पदासाठी सहाशे बावन्न जागा, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ पदासाठी सोळाशे चौऱ्याऐंशी जागा, वरिष्ठ लिपिक पदासाठी नऊशे सत्तेचाळीस जागा, लघुलेखक पदासाठी दोन हजार आठशे त्रेसष्ट जागा, कनिष्ठ लिपिक पदासाठी पाच हजार नऊशे ब्याण्णव जागा, शिपाई या पदासाठी पाच हजार आठशे तीन म्हणजे सगळ्यात जास्त ह्या शिपाई या पदासाठी जागा असणार आहेत मित्रांनो. त्यानंतर आपण पाहूयात की यासाठी पात्रता काय असू शकते. वरिष्ठ लिपिक यामध्ये पात्रता काय असू शकते मित्रांनो, तर पदवीमध्ये संगणकीय टंकलेखन, सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र, इंग्रजी लघुलेखन आणि संगणकीय प्रमाणपत्र हे असणे आवश्यक आहे मित्रांनो. कनिष्ठ लिपिकसाठी पात्रता काय असू शकते मित्रांनो, तर पदवी, संगणकीय टंकलेखन आणि संगणकीय प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शिपाई या पदासाठी पात्रता काय असू शकते, तर उमेदवाराने सातवी उत्तीर्ण केलेली असावी आणि त्याची शरीरयष्टी चांगली असली पाहिजे. मित्रांनो, उमेदवाराने ही फक्त सातवी उत्तीर्ण केलेली असावी आणि त्याची शरीरयष्टी ही चांगली असली पाहिजे. वरील सर्व पदांना मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. आपल्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे, वरील सर्व पदांना मान्यता देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, सदरील पदांचा तीन वर्षाचा आढावा घेण्यात येणार आहे. सदरील पदांचा तीन वर्षांचा आढावा घेण्यात येईल असं आपल्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर ही विद्यार्थी मित्रांनो, ही भरती आपल्याकडे दोन ते तीन वर्षांमध्ये येऊ शकते. तर ही भरती दोन ते तीन वर्षांमध्ये आपल्याकडे येऊ शकते. मित्रांनो, कोणी हताश न होता सर्वांनी तयारी करायची आहे. आपल्याकडे ही शंभर टक्के भरती होणार आहे, तर सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.